तर बघा संध्याकाळच्या सात वाजून तीस मिनटं झालेत, आठ वाजायला वीसच मिनटं कमी आहेत बघा. आणि आज येणार आहेत आपल्या घरी ताई आणि भाऊ. तर बघा प्रियंका ताईंचा बड्डे उद्या. तर गेल्या पण बड्डेला आम्ही बरोबर इथं राहायला आलतो त्यांच्याच बड्डेला. आणि आता बड्डे तर असं माझ्या मनात आहे, तर मी रात्रीच्याला जाऊन प्रियंका ताईंना हॅपी बड्डे आणि केक घेऊन जायचं आणि त्यांना सरप्राईज द्यायचं. <laughs> केक घेऊन बघू आपण त्यांचं रिॲक्शन इथे. मी सांगितलं शंभूला केक इथे आणायला, तर शंभू केक इथे आणतात. तर आता बघा ताई भाऊ आणि ताईंच्या सासूबाई यायला लागल्यात, आल्यात कटपळपाशी. तर मला बनवायचं आहे स्वयंपाक आता मस्तपैकी. आता त्या आईंनी सांगितलं, म्हणले मस्तपैकी चिकनची भाजी बनव. तर शंभूला सांगितले आणायला, शंभू घेऊन येतात. तोपर्यंत म्हणलं भाकरी आणि भात आपला करून घ्या. तर ताई आहेस तर मी तोवर भाकरी आणि भात टाकते इकडं. शंभू आल्यानंतर मग भाजी बनवता येईल. चला आता मी करते स्वयंपाक. तर माझे चालल्यात बघा भाकरी आता इथे करायच्या आणि इकडं टाकलाय भात शिजायला. आणि बघा ताई आणि भाऊ आलेत. कृष्ण हळूच गेला. आयो चोरगत का हो येताय तुम्ही? आओ शंभू आलं, लाट दिसणे उठली मी. हळू झालं, कालवा नाही पिलवा नाही काय नाही, दस लाट दिसणे उठली. किचन मध्ये एकटीच होती.
हळूच नाही, गपचूप नाही, दिवसभर गाडीवर वैताग आलाय सकाळपासून.
काय खरं नाही. बसा थांबा पाणी घेऊन. आई कुठे गेल्या?
आई कुठं आल्या तेव्हा घरी बसल्या होत्या, बसूनच म्हणतात आली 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 आली.
बाई माझा पचका गेला तुम्ही.
का? काय झालं?
जाऊ द्या.
काय झालं?
होय ताई, माझा ह्यांनी पचका केला बघा. काय खरं नाही. का हो तसं केलं ताई?
मी नाही काय केलं.
धरा
आईने फोन घेतला ना, आईच म्हणलं मी येणार या.
आणि आओ मी खरंच त्यांना चिकन आणायला लावलं. तर भाजी बनवती मी, भाकरी चालू आहेत. काय खरं नाही. आता कसं करावा?
आईने फसवलं तुला. आईला फोन करून विचार.
हा बा आता फोन लावून द्या बरं. पाणी देती. होय ताई, माझं हे करले तुम्ही सगळं. काय
नानांना फोन लावती.
लावा. मी स्वयंपाक करत कराय घेतलं विचारायला. थांबा माझी भाकर बघून आली मी. भाकर बघती तर बघा इतक्या उल्हासाने स्वयंपाकाला लागली होती मी. त्यांनी सगळा माझा हे केलं. तर चला आईला फोनवर बोलते, काय बोलते ती तुम्हाला पण दाखवते. आत्याने काय केलं माझ्यासोबत?
पटका उडवला.
आत्याला मला का उडवला मम्मीचा पचका? जा विचारून ये.
नाही नाही.
आता आली तिकडं तिकडं आत्या आली. हम्म. मामा चला जाऊ मटण बघू कर.
हा, भाकरी झाल्या, आपण आईला बोलू फोनवर.
इथं मटण मटण बनवायचं आज.
तर बघ मला शंभूने चिकन इथे आणलं आणि चिकनची भाजी बनवली. तर आईला फोनवर बोलून म्हणलं काही बोललेच नाही बघा. आणि इकडं भात पण शिजून झालाय बघा आणि भाकरी पण पाच भाकरी केल्या आणि चिकन शिजून भाजी दिली बघा फोडणीला. ताई आहेत बाहेर रांगोळी काढतात. आत्या म्हणल्या आपण तुळशीची लग्न लाव, तर तुळशीचे लग्न लावायचं बघतात तिकडं. ताई रांगोळी ती काढतात. काय चाललंय बाहेर कृष्ण? फटाकड्या पण वाजवायच्या. आणि प्रियंका ताईंना माहित नाही मी केक आणलाय म्हणून. मी शंभूला सांगितलं होता केक आणून फ्रीजमध्ये ठेवलाय बघा इथं मस्तपैकी. शंभूला म्हणलं केकवर नाव काय टाकले, तर माझं असं म्हणणं होतं जाऊबाई टाकायचं, लाडक्या जाऊबाई म्हणून असं, किंवा ताई. तर ताई टाकले. त्याच्या अगोदर शंभूंनी टाकलं होतं मामी, परत तसलं कॅडबरीचं घेतलं म्हणले, परत म्हणले ताई टाकलं. तर मी असं म्हणणार होतं टाकायचं होतं लाडक्या जाऊबाई असं करायचं होतं. मला सांगितलं होतं मी शंभूला, त्यांच्या ध्यानातच राहिले ना, त्यांनी टाकले ताई. तर केक आपण परतच ओपन करतानाच बघू, आता काही केक दाखवत नाही मी. आता लग्न लावतो तुळशीची, जेवाय घालते सगळ्यांना, झाले सगळं आवरून येते. आणि बारा वाजायचे वाट बघू आपण नंतर.
टाटा रिअल मध्ये रिअल मध्ये शूटिंग करती.
पिल्या माझं
इकडं
व्हिडिओ घ्या आता त्यात.
इथे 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 मामा.
दिसतोय का? लाईट लावून. दिसतोय का? दिसतोय ना?
इकडं बघा आता तुळशीची लग्न इथे लावली, व्हिडिओ काय घेतला नाही. आता इथं फटाकड्या वाजणार आहेत. इतकं लांब आल्या फटाकड्या. वा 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 वा.
ए खाली बघा, ही असलं गरम लय पायाला चटक बसतात यार.
तर बघा आता आमची जेवण ती झाली. जेवण करून ताई म्हणल्या बारा वाजत आले चल की पूजा. ती भांडी घासायची मी तशीच राहू दिली. तोंड धुलं पटकेच पाण्याने, त्यांना चला म्हणलं म्हणजे झोप जाईन, झोप लागायची नाही. भाऊ चला, ओ ताई चला की मी केक घेते फ्रीज मधला, मेन गोष्ट. <laughs> तर बघू आपण प्रियांका ताईंचं रिएक्शन काय येतंय.
यायचंय का?
तर बघा केक घेतलाय आता.
हा,
आता आम्ही जातो. नाही उठणार, त्यांना झोप लागली, झोपू द्या.
चल
झोपू दे, जाऊ तुम्ही दोघं तुम्ही.
चला.
ताई ताई सगळ्या सीझनला टेन्शन आणि दाब गाठणं दार लावून द्या.
राधा उठते का?
मला उठून
राधाला उठवा की आत्या.
चल
राधा उठा, राधा उठली
बघा तर
चल लवकर,
नाही.
मम्मीचा बर्थडे करायचा म्हणाव.
बारा वाजता
ए राधा, ए गोरे, ए
नाही
नाही झोपली ले गार.
काय लागली
का ले शाळेत ना आल्यापासून सगळ्या मैत्रिणीला सांगितलंय माझ्या मम्मीचा बर्थडे हाय.
गाडी पुढे हात
झोपी गेली काय?
आणि आमच्या दोघींचं कालवा चालत नाही. मी विश केलं नाही मम्मी, मी आधी का की मी केलं. मी म्हणलं मी गेल्या बर्थडेलाच केलं विश मम्मीला.
हो घेतली घेतली हो घेतली
चला जा आता प्रियंका ताईंकडे.
सगळ्या सीझन.
लोक आपल्याला काय म्हणतात.
चला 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 चला, उशीर झाला लय.
चला लय उशीर झाला, ताईंनी बघितलं टायमिंग.
तीन तीन मिनिटं टाइम आहे, बरोबर जातोय बारा वाजता.
कुत्री भुकायला लागलेल्या का प्रियंका ताईंच्या घराकडे आल्यावर? आई झोपल्या ताई वाटत. आवाज.
चला, बरोबर बारा वाजलेले आहेत आणि आता आम्ही आलोय प्रियंकाकडे. वाजव वाजव वाजव, इकडं तिकडं तिकडं असं बरोबर बारा वाजले. एक मिनिटही इकडं तिकडं नाही.
उघडलं उघडलं.
Happy birthday.
अयो,
Happy birthday, happy birthday.
happy birthday. का म्हणलं की मी सकाळी येणार आहे मी.
बरोबर बारा. मग सकाळ झाली की दुसरा दिवस आला की आता.
चला आतमध्ये. आम्ही झोपायला लागले, झोपच लागा ना. सोन्याचा फोन आला तर
होय होय
अयो झोप लागा नाही.
बोल की.
होय.
झोपली.
Happy birthday.
Happy birthday, happy birthday.
Thank you thank you.
मेहंदी काढली.
काल तुला मी येते म्हणलं होतं की मेहंदी काढायला.
ते म्हणलं सकाळ नाही येते. मी झोपायला लागले आत होते तर सोन्याचा फोन आला.
हाय का?
म्हणलं म्हणलं झोपच लागा.
ओके, सगळे झोपल्या, कसे झोपल्या ते आडवीन तिडवीन.
हॅलो.
आता तिकडंच आहे.
अरे काय नाही, ताई आलं तर पूजा आली, भाऊ आला तर केक घेऊन आला.
केक दाखवत आहे.
हे झोप दे की, हे कस काय
केक बघा कसा
ही बघा ताई,
कॅमेरा कसे.
मस्त आणलाय.
आ
तुझ्या भाच्याने केक आणलाय जाऊन.
काय म्हणला?
याच्यावर नाव टाकायचं.
होय ग, भाच्याने केक आणलाय जाऊन. मामी म्हणून टाकलं होतं, मामी म्हणून टाकलं होतं, परत ताई म्हणून टाकलंय नाव.
भारी, मला आवडला. हा मामी म्हणून टाकलं.
मी सांगितलं होतं त्यांना केकवर असं टाकायचं होतं लाडक्या जाऊबाई म्हणून.
वा मग झोपला.
हा, ते ती गेला मग माझी मामी म्हणलं मामी टाकलं.
धरा कापा, चला केक.
परत त्याच्या ध्यानात आलं मामीने, ह्या मामीने सांगितलं या, मग टाकलं
कोण आहे?
सोने.
ताई.
हा हा कुठनं कापू कुठनं सुरुवात?
सोन्या ये केक खायला.
कुठं बी कापा, बसा खाली. माझा birthday.
कशी बसू गाडी?
असं कर, असं कर, तिथं तिथं बस रे. तिथं बस, तिथं बस आणि ह्याच्या मांडके.
यांचा आनंद बघा चेहऱ्यावरचा, बाकी सगळे झोपलेत.
पूजा सर, तिथं बसू दे, म्हणजे ह्याच्यावर केक ठेवून ह्याच्यावर असं.
हा.
हा, फिरून ठेव, फिरून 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 ठेव, फिरून ठेव.
मला आठवलं गाडीच.
हा असं, हा.
मोबाईल बघून दहा मिनिटं टाइम होता, म्हणलं पूजा दहाच मिनिटं टाइम आहे, चल लवकर हो.
किती मोठा आणलाय. भाऊ म्हणलं जेवतात असं सगळेजण.
बारा वाजून दोन मिनिटं झालेत.
मी फोन केलता पंधरा वीस मिनिटापूर्वी.
हा त्यावेळी जेवतच होतो, हात धुतला, पसारा आवरला आणि इकडे चालू आहे.
Happy
Happy
Happy birthday to
birthday
birthday.
you, happy birthday to you, happy birthday dear Priyanka, happy birthday to you.
bus कोणच बस. सगळ्यांना thank you. आणि उद्या कमेंट आहे त्या बर्थडे निमित्ताने, त्याच्या निमित्ताने पण thank you.
जरा खावा केक मग जाऊ द्या.
मी झोपलं की.
झोपलं की त्या आवाजाने मी उठणार.
त्यांनी डोळ्यात औषध सोडलंय ना, डोळं दुखत होत.
हा
हा, त्यांचं.
मी राहिली की
हा, चल चल.
चारा.
हा मी पण चारते की धर आहे तुझा मोबाईल.
Happy birthday.
मला वाटलं नाही येत आता झोपायला, नाही नाही म्हणत होता.
कसं वाटलं ताई तुम्हाला
भारी वाटलं.
बरं वाटलं जर थोडा आकर थोडाच आहे.
गिफ्ट?
Happy birthday.
बापरे, झोपलं तिच्या बायला.
त्यांना माहितीच नाही येणार आहे. राधिका पण झोपली आणि भया पण
ताईंला पण माहित नव्हतं तुमचा बर्थडे आहे म्हणून.
भया पण झोपला.
कस काय विसरलं?
ताई आणि भाऊ तुमचा बर्थडे विसरला.
माहिती नसतं तर मी आली असती का? मी आली असती का? मला नको, मी आताच तू आणलेलं सगळं दिलेलं खाल्लं या.
नाटकी करत होता वय.
पण मी ऐक की,
खाल्लं का तू? खाल्ली भाजी अंड्याची?
हम्म.
हिने भात भाजी दिलती बांधून.
खाल्ली वे. ह्याने तर झोपलं.
मी काय म्हणते या आला दमाने दमाने दमाने
होय वा.
सगळ्यांनी खाल्लेला का केक?
मी शंभूला अगोदर सांगितलं केक घेऊन या म्हणलं, जाऊन मला आणून द्या. त्यांनी केक आणून दिला.
अहो झोपच लागा नाही. असं जवळ मागापर्यंत जागी होते, आता म्हणलं झोप डुकल्या लागला पाच मिनिटात
मागाशी म्हणले आता मी झोपणार आहे या.
कोण
झोपच लागा नाही. ह्यांना उठवून म्हणते आम्हाला झोपच लागा नाही, डोकं नुसतं डोळं उघडून टाकतात.
काय म्हणते तू? आमचं गिफ्ट सरप्राईज कसं वाटलं?
भारी वाटलं. माझा पहिल्यांदा
Happy
झोपले
कुत्रे
birthday to you, happy birthday to you.
त्यांचं डोळा लय दुखतात.
डोळ्यात सुली का तू?
सोडले.
हा
झोपली लेकर मी. झाला बघा आमचा मस्तपैकी बर्थडे.
हॅपी बर्थडे. खाल्ला का? गोड लागतंय का?
होय ताई, पहिल्यांदाच कापला
झोपू
गोड
असून
झोपू झोपू
लागतंय का?
बारा वाजता केक हा?
झोपू दे.
हा लागतंय ना?
लहानपणी तो कोण करत नव्हतं, कसला असतो ते पण माहित नव्हतं.
कशाचा बर्थडे माहितीच नव्हता.
हा, माहीतच नव्हतं.
लग्न झालं असं आता आता ह्या दोन तीन वर्षात करायला लागलं.
आपल्याच्या तोंडात केक घातलाय जिवळ्याचा.
जिभया काढतो.
भाऊजी,
Happy birthday.
ओ भाऊजी, हॅपी बर्थडे.
सवय लागली रोज बारा वाजता जागायची, झोपच लागा ना की.
झोपेत केक खाताय तुम्ही. होच करते दिसता.
ओम पण मगाशी झोप,
अ इथं या, आपण फोटो काढू तुमचा एक ताई.
ओम पण मगाशी झोप.
ये, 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 ये.
ते टेबल
बस इथं का तू खाली बस इथं.
आता असू दे.
बस की.
बसा की.
हिला मी मेहंदी काढायला येते म्हणलं होतं.
मला उजव्या हातावर काढायचे म्हणलं, तुम्ही नाही यायचं म्हणलं, आता काढा एका हातात.
लय
काढली बा, कसली काढली दाखवा.
काय नाही, नुसती फुलं काढली.
छान काढली.
काल आणलाय कोण रात्री पण तशीच झोपले की.
माझी पण हातावर काढू आपण,
वा.
तुला काढायचे
तुझ्या पण हातावर काढू.
चला आपण फोटो काढू. माझ्या नको, तुमचा आधी बघू. का हो भाऊ, माझा काय पचका उडवायचा होता.
कारण ह्याच्या आधी ह्यांनी म्हणत ना, ह्यांनी म्हणत होतं बारा वाजता केक कापायचा. म्हणलं ह्यांनी तर केक पण नाही आणला, ह्यांचं दुखतंय, कुठनं केक कापायचा? भाऊला सांगते, भाऊ म्हणते तर आणलाय की केक. म्हणलं कुठं आणलाय? आणि मला माहितच नाही ताईने इकडं फोन आलाय म्हणून. मी म्हणते ह्यांनी ऐक बोलल्यालाच भाऊंनी ऐकलं म्हणून म्हणतात काय काय माहिती.
ताईंना मी
नाही आणला, कुठं आणला? तिकडं बसा.
मी तुम्हाला सांगितलं तर प्रियंका ताईंना सांगू नका केक आणून ठेवलाय म्हणून.
नाही, मला नव्हतं माहिती.
खुलू खुलू सांगतात, नाही आणला.
नाही आता मला कसं मला कसं वाटलं बारा वाजता करायचं आहे, म्हणजे ह्यांना माहित असेल बाबा करायचं आहे ते, असं मला वाटलं.
आता सरप्राईज असतं तुम्हाला कसं बाहेर रातच्या बारा वाजता येऊन सरप्राईज दिलं तर बरोबर.
तसं जावला द्यायचं होतं व.
मग तिला कुठं माहिती होतं तेव्हा?
नव्हतं माहिती मला.
पण भेटलं, जाऊ द्या.
मी सकाळपासून म्हणलं होतं या तिकडल्या तिकडं, म्हणलं मी घरी जाणार आहे. परत कुरदडा बांधाय तो नाही का, म्हणले ताई आल्या तर मला हे म्हणले ताई आल्या तुम्ही माझ्या नाही का काढा.
तुला सकाळीच म्हणलं होतं की येणार आहे.
तुम्ही तिकडं घेऊन जाणार आहे म्हणला.
काय करणार
मी
घरी
घरी जाऊन आलो.
दोनदा म्हणलं घरी जाऊन आले म्हणलं
घरी जाऊन. हा.
मग काय.
इकडल्या इकडंच आले.
नाही, घरी गेलो, आईला घरी सोडवलं आणि मग आलो या.
अहो माझा बी पचका उडवला यांनी.
म्हणजे आई आला नाही तिथं. मी म्हणते आई तिथलंच घरी थांबलं.
नाही
नाही नाही.
नाही, आई जिंतीच सोडवलं नानांपशी आणि मग
तसं आहे होय.
हम्म.
आम्ही इकडं आलो या.
तुम्ही म्हणत होता ना तिकडनं लय लांब पडतं,
सहा साडेसहा वाजता आम्ही घरी आलो या. साडेसहा वाजता घरी आलोय आणि पावणे सात वाजता इकडं निघालोय.
मग ते माहिती आहे आलं. मी एकटीच खात बसते आपली.
चांगलं.
रास्तार खावा.
तुला खायचं का?
नका. यांचा रात्री केक कापलाय बघा बारा वाजता, यांना आनंद मावाना.
मी सरला घरात आता केक
नाही, ते खाली असं करायला ते मनानेच पडला खाली.
केक.
ते हे झालाय का थोडासा.
नाही खावा.
बरं
काय झालं?
ताई चारा हो का?
धर अजून,
अहो खाल्ला मी पण.
अजून खा. कोण नाही ह्याला खायला, सकाळ पोरच खाणार आहे.
सकाळी लेकरं सकाळी
राधू हिथनं आली आणि तिथे येऊन झोपली. तुम्हाला खायचं
झोपली का ते मग जेवण करूच तर तर.
झोपली
हो का ताई?
थोडा खावा की. मगाशी खा म्हणलं, खाल्लं नाही.
चिपकवले हो का? खाली शंभूनी मामी टाकलं होतं, परत ध्यानात आलं त्यांना, त्याच्यावर ताई टाका, परत मामी काय तर
धरा.
मामी, पूजा मामीच्या तर्फे केक आहे, त्याच्या परत ध्यानात आलं.
म्हणते.
हा हा, ते दरबारी शॅम्पूच आणतात ना त्याच्यामुळे
आम्ही शंभूला सांगते, त्यांचा पण बर्थडे असला की शंभूला सांगते. आम्ही फक्त एका त्यांच्या एकाच बर्थडेला स्वीटीने मी जाऊन आणला होता. एकाच बर्थडे दोघींनी संकट केक पडायचा.
चांगला लागतोय.
चव भारी लागते है ना.
हम्म, मस्त.
खावा इथं बसा, फोटो काढते.
खाल्लो.
फोटो काढते. होय ताई, काय तुमच्या?
ओके ओके त्यांची मावशी.
त्याने पहिल्यांदाच कापला.
दोघं दुईकडून बसले होती.
हम्म.
इथं त्यांना बघायला गेलतो आम्ही.
हम्म.
फोटो फोटो काढत काय?
मी ग मी फोटो काढले तर.
हा.
बसले बसले काढलं काय तर?
मला माहित पण नव्हतं केक आणलाय म्हणून.
हा.
कोणाचा तपास नाही, कोण आणणार आहे का नाही. आणि झोपच लागत नव्हते ह्यांना बळत हिथनं हाका मारते, मला झोपच लागा नाही.
<laughs> काय म्हण
पावणे बारा वाजता म्हणते, नुसतं डोळं उघडून बघतात.
बरोबर दहा मिनिटं टाइम म्हणलं, दहा दहाच मिनिटं टाइम आहे आपल्याला, जाता करता निघता करता दरवाजा वाजवता बरोबर बारा वाजत्यात.
हम्म.
चला म्हणलं.
टायमिंग दाखवला की बरोबर.
तू पण म्हणली नाही मला काय, मी हिरवळ तिथंच होती मग आली दहा वाजता.
का म्हणजे मी तुम्हाला हे करणार, मी स्वतः सांगू तुम्हाला, मग त्याच्यात काही राहणार.
तर पूजा तिथं केक आणलाय आणि केक पण
होय ताई,
सरप्राईज करायचंय मग.
कापला आम्ही, भारी वाटलं.
आणि तुला सांगितलं मग सरप्राईज करायचंय.
हा तेवढं आहे.
दिवसभर माझ्यापाशी होत्या.
दिवसभर होती, मगाशी तर आली, मसाला करत नव्हतो त्याच्यामुळे.
हा.
<laughs> मी सांगू का त्यांना मी केक घेऊन येणार आहे तुम्हाला रात्री बारा वाजता? मग तुमच्या फिलिंग मला चेहऱ्यावरच्या कशा कळणार, आनंद कसा दिसणार?
अगं मला झोपच लागत नव्हती. मगाशी ताई इथनं गेला साडे अकरा वाजता, ओमच्या हातावर फुल काढलं, बघितलं मी युट्यूबला, आणि मग मी बसली बोट रंगीत, मग काढले. मग भाऊला मगाशी फोन केला,
हो ताई, एक मेहंदी काढा बरं त्यांना मस्तपैकी.
मला मेहंदी काढायची होती ताई, म्हणलं सकाळी येते, आता जेवाय थांबल्यात, भाऊजींचा फोन येत होता, करदडं बांधत होता त्या टायमाला. म्हणलं असं त्या कटाळ्या तुम्ही आता असं म्हणलं मेहंदी काढा झोपा, डोळा झाकते झाकते झोप लागाना, बारा वाजायला दहाच मिनिटं कमी, बळस इकडून तिकडून डोळा झाकते तोवर सोन्याचा फोन आला, तोवर तुम्ही आला इकडनं, झोपच लागत नव्हती.
राधाची आणि माझी सकाळी भांडणं लागली होती.
काय
<laughs> नाही, मी मम्मीला बी शादी केले, ती म्हणली मी के
हा ते दोन दिवस झालं करते तू. बारा वाजता बघितलं का सकाळी सगळ्या पोरीच रस्त्याने वरडायला लागल्या, हॅपी बर्थडे काकू, हॅपी बर्थडे काकू.
अहो शंभूचे मित्र पण मला हॅपी बर्थडे म्हणायला लागल्यात. अहो म्हणलं माझा नाही, माझा झाला बर्थडे. ओ मामी हॅपी बर्थडे म्हणलं, त्या मामी दुसरे.
आपलं काढा म्हणलं मग.
इकडं आता केक किती कापून झाला आमचा. आता ताई काढत्यात प्रियंका ताईंना मेहंदी.
राहू द्या म्हणते त्यांना, किती झोप आली डोळ्यात, तरी पण ऐका कटाळल्यात.
बर्थडे हो तुमचा, असू द्या.
आल्यापासून काढायची काढायची म्हणली होती ना आता.
मग काढली की मी, मला एकाच हाता आवडतो, दोन दोन हातावर नाही आवडत.
फेमस काय नका
ठेवू का ग? ठेवू राहू दे का?
राहू द्या, माझ्या हातावर काढा, तिला आवडते, तिला काढायची, तिच्या हातावर काढा, माझे राहू द्या म्हणते.
आता राहू द्या, तेवढा हे करा. मला नको, तुम्हाला जास्त द्या.
तुझ्या हातावर मी काढते उद्या.
ते उद्या कधी काढणार दिवसा दिवसा सारखी कामच असतात, कधी काढणार.
काढते. काढते.
ताई तुम्ही कधी शिकला मेहंदी काढायला? मेहंदी
कशाच शिकले बाया, काढते आपलं तशीच इकडून तिकडून.
झोप लय आली ताईंना. मी राहू द्या म्हणते का नाही तरी ऐका नाही.
अर्धा सोडून जाते ना, तसं म्हणू नका सारखंच.
चालतंय तरी बळ पण नाही जाणार. किती झोप लागली तरी झोपा नाही. कामात तुमची झाली असे अर्धा तास गेला की तरी साडेबाराला काढायला लागले होते.
झाली का मेहंदी? झाली बघा एकदाची मेहंदी काढून.
हे लय हे चाललं नाजूक नाही यार.
असू द्या, मी इथनच म्हणलो होतं तुम्ही बसला इकडं.
तर चला आता आमची मेहंदी काढून पण झाली आणि ब्लॉगला एंड इथंच करते. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कसा नाही नक्की सांगा कमेंट करून.
जिथे मोकळी जागा राहील तिथं कसं करते भरून घेते.
काय काय म्हणतात, जिथं मोकळी जागा राहते तिथं अशी करते.
प्रियंका ताई काय
एवढं कोण बघायचंय कडेला.
नुसतं असं कर, असं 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 तो का असं केलं हो किथं कुठे गेलं सांग, नीट दाखव.
हां
इथं इथं
हा हो हो, ह्या रेषा वाढल्यात नुसतं असं असं कर.
हा <laughs>
अयो मला पण झोप लागली. एक वाजला
ए धरती बोट
मला पण झोप लागली.
एक
रंगे आता चल. त्यांनी झोपलं का काय बघा, उठवा.
चला
जागच येत जाग मोबाईल
होय व चला.
जागच आहेत. प्रियंका ताईंच्या बर्थडे दिवशीच बरोबर आपण राहायला आलतो.
तिकडल्या घरी बरोबर वर्ष झालं.
हा पहिला बर्थडे तिकडे केलता.
दुपारीच आत्यांना ध्यान झालत. मला आत्या म्हणल्या होत्या बड्डे आपण तिथं नव्हता का केला नवीन घरात.
पहिला बर्थडे तिथं तुझाच केलता.
हा
पहिला बर्थडे.
निघायचं का?
हा बघा तुमच्या बहिणीच्या हातावर काढली मेहंदी.
हा जायचं चला.
ताईंना लय झोप लागली होती. मी राहू द्या राहू द्या करते.
अगं दिवसभर किती काम करून
मग राहू द्या म्हणलं होतं.
चला
मग किती
आलो
आता
वेळा म्हणलं
गाडीवर ते.
मला पण झोप लागली, यांना पण झोप लागली. ओ तुम्ही पण झोपा.
ह्यांनी. हा
दाखव तुझ्या भावाला जाऊ.
भाऊंना दाखवा मेहंदी. चला आता आम्ही जातो घरी.
जाऊ.
ह्यांची आवाज पडतो ह्यांच्या कानावर उठा नाही तर.
आणि आमचा ब्लॉग कसा वाटला कसा नाही नक्की सांगा कमेंट करून. तर चला ब्लॉगला इथंच एंड
बघा मेहंदी
लय झटपट काढली हा मस्त.
करते.
काढली का नाही?
तर चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
पटापटा भारी काढली का नाही?
मस्त रे ती पण.
पहिल्यांदाच बड्डेला मेहंदी काढली आणि पहिल्यांदाच केक पण कापला पूजाने आणला होता
बोट नाही रंगवली.
बोट आताची रंगवाय
बघा.
चला good night.
की का रंगू देऊ टाकून
नाही राहू द्या, नको राहू द्या.
A good night.
दे लवकर.
Good night, good night. चला.
नाही गुड मॉर्निंग.
आणि तर हात आहे माझा.
Good morning. तर चला मग
Good morning.
नीट गेले राहू द्या.
काय, अहो दुसरा दिवस उजडला.
चला आता.
गुड नाईट बावड्या. रंगवायची नाही.
नाही रे.